नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 29. मागच्या भागात आपण बघितले, मी आई असली तरी तुमचं दोघांचं जास्त पटतं ना, ती तुमच्या जास्त जवळ आहे. मी बोलायला गेले तर गाल फुगवून बसेल, सुशीलाबाई म्हणाल्या. बरं बाई, बोलतो मी, आत्ताच तर आलोय, 2-4 दिवस जाऊ दे मग बघूया, रमेशराव म्हणाले. आता बघूया पुढे. अगं आई, आराम करत जा की जरासा, किती काम करत असतेस, मेघना नुकतीच ऑफिसमधून आलेली आईला समजावत होती. रिकामं बसून तरी काय करू, दिवसभर कंटाळा येतो घरी बसून. आजूबाजूला ओळखी कर ना जराशी, चार बायकामध्ये मिसळलीस की नाही येणार कंटाळा. नको बाई या बायका, मला तर मेली भाषा समजत नाही या बायकांची. हिंदी सिनेमे बघतेस ना, ते बरे समजतात. हिंदी तर बोलतात या बायका, न समजायला काय झालं, मेघना म्हणाली. कसलं हिंदी बोलतात, वेगळ्याच टोनमध्ये बोलणं असतं त्यांचं. चित्रपटातली हिंदी लगेचच समजते, पण या काय बोलतात ते समजतच नाही, सुशीलाबाई नाक मुरडत म्हणाल्या. मेघना मात्र त्यांच्या बोलण्यावर हसायला लागली. तुला आता हसायला काय झालं? काही नाही, असंच. घरात टीव्ही बघत बस ना, कामं कशाला करत असतेस दिवसभर, मेघना म्हणाली. याला काय काम म्हणतात, थोडीफार साफसफाई करते बस, बाकी तर तुझ्याकडे बाईच येते असते ना काम करायला. किती वेळा म्हटलं मी आहे तोपर्यंत नको येऊ देऊस तिला. आई, तिचा महिना चालतो ग आपल्यासारख्या 2-3 घरातलं काम करून. आपण एक महिन्यासाठी तिला नको येऊ म्हटलं तर तिचं महिन्याचं बजेट कोलमडेल आणि तेवढ्या वेळात तिने दुसरं काम पकडलं तर माझी पंचायत. तू आराम कर ना, तू कशाला जास्तीचे टेन्शन घेतेस, मेघना आईच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. हे मात्र बरोबर बोललीस तू, येऊ दे तिला, आम्ही काय आज आहे उद्या नाही. सोबत पण चांगली होते तिची, तुला बोलकी आहे तशी पोरगी, सुशीलाबाई म्हणाल्या. बोलकी? नुसतं डोकं दुखून टाकते प्रश्न विचारून, पण साफ मनाची आहे. हो ना, माझीही बरीच चौकशी करत होती. तिची हिंदी मात्र कळते बरं मला, सुशीलाबाई म्हणाल्या. कशी काय समजते, ती तर वेगळ्याच टोनमध्ये बोलते. सुरुवातीला नव्हती समजत, पण आता समजायला लागली. तसंच असतं, समजून घ्यायचं असलं की बरोबर समजतं. बरं चल, आज जेवणाला काय बनवू? तुला जे आवडतं ते बनव, मला काय तुझ्या हातचे खायला मिळतंय तीच पर्वणी आहे, मेघना म्हणाली. असू दे, उगाचच कौतुक नको करू. कौतुक नाही, खरं तेच बोलते. बरं ऐक ना आई, माझा मित्र आहे सुबोध, आम्ही ट्रेनिंगला देहरादूनला सोबत होतो. दोघांनाही इथेच पोस्टिंग मिळाल्या. मी सांगितलं बघ मागे त्याच्याबद्दल. त्याला तुमच्याशी ओळख करायची आहे, तर एक दिवस त्याला जेवायला बोलवेन म्हटलं, मेघना विचारत होती. हो मग बोलव ना, विचार काय करायचा आहे त्यात? तू फक्त कोणता बेत करायचा ते सांग, मी स्वयंपाक करून ठेवते.
या संडेलाच बोलवू म्हटलं, सुट्टी पण असते आणि छान नॉनव्हेज करता येईल. चालेल, तेही ठीकच राहील, सुशीलाबाई म्हणाल्या. सुबोध जेवायला येणार म्हणून मेघना आणि तिची सकाळपासून जेवणाच्या तयारीला लागल्या होत्या. मटणाचा बेत तर होताच, त्याबरोबर अजूनही बरेच पदार्थ होते. सुबोध वेळेच्या आधीच घरी आला. मेघना त्याची आई बाबांसोबत ओळख करून दिली. तो दोघांच्याही पाया पडला. अरे पाया कशाला पडतोस, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमीच मुलांच्या सोबत असतात, रमेशराव म्हणाले. तरी मोठ्यांच्या पाया पडायला छान वाटतं, सुबोध हसत म्हणाला. बोलण्यात हुशार आहेस, अगदी हजरजबाबी, रमेशराव म्हणाले. बराच वेळ दोघेजण गप्पा मारत होते. मेघना आणि तिची आई स्वयंपाकातील आवरून त्यांच्या गप्पांमध्ये सामील झाल्या. सुबोध अगदी घरातल्यासारखा गप्पा मारत होता. कोण म्हणेल त्याची आई बाबांशी ही पहिलीच भेट आहे. रमेशरावही इकडले तिकडले कितीतरी विषय काढून त्याच्यासोबत गप्पा मारत होते. बरं, तुझं गाव कोणतं आहे? मी मध्य प्रदेशमधला आहे. इंदोर जिल्ह्यात माझं गाव आहे. आईबाबा तिथेच राहतात. शेती आहे घरी, तीच बघतात. मोठा भाऊ अलाहाबादला नोकरी करतो. तो फॅमिलीला घेऊन तिथेच स्थायिक झाला. सुबोध आपली माहिती सांगत होता. मुले इकडे तिकडे गेली की आईवडिलांना आपल्याच गावात एकटं राहावं लागतं. आमचंही बघ ना, तसंच आहे. आमचा मोठा मुलगा ऋषभ दिल्लीला स्थायिक झाला आणि इथे आम्ही दोघे म्हातारा म्हातारी राहतोय गावाला, रमेशराव बोलून गेले. काय करणार, तुम्हाला शहरात करमत नाही. आमचाही नाईलाज आहे. आम्ही नोकरी सोडून गावात नाही राहू शकत. तिथे थोडी प्रगती होणार आहे. आईवडील कुठे मुलांना नोकरी सोडून गावात राहा म्हणतात. मुलांनी प्रगती केली तर आईवडिलांना अभिमानच वाटतो. आमचा ऋषभ कितीदा म्हणतो चला दिल्लीला, आणि ही पण मागे लागली माझ्यासोबत राहा म्हणून. पण काय करणार, या वयात गाव सोडायला मन मानत नाही. तीच तर खरी गंमत आहे. तुम्हा लोकांना गाव सुटत नाही आणि आम्हाला तुमची काळजी सुटत नाही, सुबोध म्हणाला. गप्पा गोष्टी करत जेवण आटोपले. बरीच रात्र होईपर्यंत सगळेजण गप्पा मारत होते. 11 वाजून गेले होते. चला, बराच उशीर झाला, मी निघतो आता. परत येईल तुम्हाला भेटायला. आणि आई, फार सुंदर स्वयंपाक केला तुम्ही. तुमच्या हातचे जेवण करून मन अगदी तृप्त झाले. मी आहे तोपर्यंत रोज जेवण करायला आलास तरी चालेल, सुशीलाबाई म्हणाल्या. नाही नको, तुम्हाला त्रास द्यायला बरं नाही वाटत. कसला त्रास होतो, तिघांचं जेवण बनतंच ना, त्यात थोडं जास्तीचं, सुशीलाबाई म्हणाल्या. हो, बरोबर बोलते ती, ते काही नाही, आम्ही आहोत तोपर्यंत रोज जेवायला यायचं, रमेशराव आग्रह करत म्हणाले. ठीक आहे चालेल, पण एका अटीवर, माझ्यासाठी स्पेशल काही बनवायचं नाही, रोज घरी बनवता तेच बनवायचं, सुबोध म्हणाला. ठीक आहे चालेल.
सुबोध आता रोज मेघनाकडे जेवायला येत होता. बाबांसोबत गप्पा गोष्टी करत वेळ कसा निघून जायचा ते कळत नव्हतं. सुबोध घरातला एक म्हणून वावरत होता. तोही सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन यायचा. एकदा तर आईसाठी छानशी साडी आणली. साडीची काय गरज होती, कशाला उगाचच साडी आणलीस? सुशीलाबाई म्हणाल्या. मला वाटलं घ्यावी, तेवढाही हक्क नाही का माझा? आता या हक्काचं काय आहे? ठीक आहे, एवढ्या प्रेमाने आणलीस तर ठेवते मी. आता कसं बरोबर बोललात, फार लवकर आपलंसं करून घेतोस. गावाला ये ना एकदा, आवडेल तुला आमचा गाव, रमेशराव म्हणाले. हो नक्की येणार. आता सुट्ट्या असल्या की आधी तुमच्या गावचा पाहुणचार घेणार. काय गं मेघना, नेशील ना मला? अजिबात नेणार नाही. तुझा तुझा तुझा. बाबा तुम्ही मला पत्ता सेंड करून ठेवा, मी येणार बरोबर शोधत. सुबोध तिच्याकडे डोळे बारीक करून बघत म्हणाला. मस्करी करत आहे ती, तिच्यासोबतच आहे. एकटाच आलास तर करमणार नाही तुला. न करमायला काय झालं, तुम्ही आहात ना, सुबोध लटक्या रागाने म्हणाला. बरं बाबा, तुला वाटतंय तसं कर. यायच्या अगोदर मला फोन कर, मी सांगतो कसं यायचं. त्याची मस्ती, मस्करी, मजाक आणि बोलण्याची पद्धत बघून कोणाला वाटेल तो एक आर्मी ऑफिसर आहे. अगदी मनमिळाऊ आणि हसरा होता सुबोध. रमेशरावांना तर तो स्वतःच्या मुलासारखाच वाटत होता. मेघना विधवा असल्याने सुबोधला जावई करून घ्यावे हा विचार त्यांच्या मनाला शिवलासुद्धा नाही. पण सुबोधच्या मनात मात्र त्याच्या जावई होण्याची इच्छा होती. पण तो कसे बोलावे या विचारात होता. या लोकांचा उगीच गैरसमज व्हायला नको आणि आधी मेघनाला विचारणे आवश्यक होते. तिच्या संमतीशिवाय तिच्या आईवडिलांकडे मागणी घालणे त्याला योग्य वाटत नव्हते. सुशीलाबाईच्या बहिणीने मेघनासाठी एक स्थळ सुचवले होते, कारण विवेकला जाऊन तसेही 3 वर्ष होत आले. तरुण मुलगी किती दिवस अशीच राहणार? त्यात ती सुंदर होती आणि आता ऑफिसर झाली म्हटल्यावर लग्न करण्यास काही अडचण नव्हती. पण मेघनासमोर हे बोलायचे कसे हा प्रश्न दोघांनाही पडला होता. ती ऐकून घेणार नव्हती हे वरवरच दिसत होते. तरीही एकदा विषय काढणे आवश्यक होते. सुबोध कुठेतरी बाहेर गेल्याने आज तो जेवायला आला नव्हता. मेघनाने तिचे आई बाबा तिघेच घरी होते. हीच संधी साधून बाबांनी विषय काढला. मेघना, आता आम्ही जायचो म्हणतोय. काय हो बाबा, कशाला जायची घाई करताय? तुम्ही आहात तर बघा मला कसं छान वाटतं, नाहीतर कंटाळा येत असतो एकटीला. आई बाबा जाणार या विचारांनी तिला उदास वाटायला लागले. आम्हालाही तुझी काळजी वाटत असते बेटा. मी काय म्हणतो, तू किती दिवस अशी एकटी राहणार आहेस? तुझ्यासमोर तुझं अख्खं आयुष्य पडलं आहे. विवेकला जाऊन आता 3 वर्ष होत आली. तू आपल्या आयुष्याचा पुढे विचार करावास असं वाटतं मला.
काय म्हणायचं आहे बाबा तुम्हाला? मी तुझ्या लग्नाबद्दल बोलतोय. तुला जोडीदार मिळाला की आम्हाला तुझी काळजी राहणार नाही, बाबा म्हणाले. अच्छा बरं, कोण करणार माझ्याशी लग्न? अगं तो तुझ्या सुमती मावशीच्या नंदेचा मुलगा, तो विचारत होता. चांगला श्रीमंत आहे, दिसायलाही बरा आहे. इंजिनियर झाला, पण नोकरी न करता त्याने बिझनेस सुरू केला. चांगला कमावता आहे. 4 वर्षापूर्वी लग्न झालं होतं, पण दोघांचं पटत नव्हतं म्हणून घटस्फोट घेतला म्हणे. आई एका दमात सगळे सांगून गेली. म्हणजे तुम्ही दोघं पूर्ण तयारीतच आलात हो ना? स्थळ वगैरे सगळं तयारच आहे, मेघना वैतागत म्हणाली. आता तरुण मुलगी घरात असल्यावर स्थळ येणारच, आई म्हणाली. जबरदस्ती नाही बेटा, आम्ही आई वडील म्हणून तुझ्या भल्याचाच विचार करतोय, पण निर्णय तुलाच घ्यायचा आहे, बाबा समजावत म्हणाले. हो ना, मग माझा निर्णय आहे का? मला दुसरं लग्न करायचं नाही. विवेक असेल किंवा नसेल, पण त्याच्या आठवणी पुरेशा आहेत मला जगण्यासाठी, मेघना ठामपणे म्हणाली. अगं एकदा विचार तरी करून बघ. तुला आयुष्य म्हणजे एवढं सोपं वाटतं का? आज आम्ही आहोत तुझी काळजी करायला, पण तुझ्या आयुष्याला पुरणार आहोत का आम्ही? तुझं असं कुणीतरी हवंच ना. आणि तुझे सासू सासरे सुद्धा असेच म्हणत होते. आई पोटतिडकीने बोलत होती. सुशीला, तिला विचार करू दे. तिच्यावर कुठलाही निर्णय लादायचा नाही आहे आपल्याला. ती सुज्ञ आहे, आपला निर्णय घेऊ शकते, बाबा शांतपणे म्हणाले. मेघना मात्र आता गप्पच बसली होती. ती उठून लवकरच झोपायला गेली. तिने विवेकचा आणि तिचा फोटो हातात घेतला आणि भरल्या डोळ्यांनी फोटोकडे बघत होती. विवेक, तुमची जागा माझ्या हृदयात आहे. मी कशी कुणालाही जागा देऊ शकते सांगा ना. मी तुमच्याशिवाय कुणाचा विचारही करू शकत नाही. कुठे आहात विवेक तुम्ही? या ना परत लवकर. आज आई बाबा मला प्रेमाने सांगत आहेत, पण काही दिवसांनी मला लग्नासाठी इमोशनल ब्लॅकमेल करतील. किती दिवस मी त्यांना टाळू शकणार आहे? मेघना आपल्याच विचारात बोलत होती. तिचंही काही चुकीचं नव्हतं. कसं समजवायचं आता या पोरीला? बघा ना, काही ऐकायलाच तयार नाही आहे. आई म्हणाली. ऐकेल गं, तिला विचार तर करू दे. आणि हो, ती अशी लगेच नाही तयार होणार. अजून 2-3 वर्ष तरी जाऊ दे. आत्ता आता तर नोकरी लागली आहे तिला, तिचं आयुष्य जगू दे. पण हे स्थळ चांगलं आहे म्हणून जरा. अशी एक काय 56 स्थळ येतील माझ्या लेकीला. मी यावेळी असा घाईगर्दीत निर्णय नाही घेणार, रमेशराव म्हणाले. तुम्ही म्हणता तेही बरोबरच आहे. मेघनाला रात्री बराच वेळ झोप लागली नव्हती. डोक्यात नुसत्या विचारांनी गर्दी केलेली. उशिरा झोपूनही ती आपल्या रोजच्या वेळेत उठली आणि मॉर्निंग वॉकला गेली. सुबोधही आला होता, पण तिचा आजचा रोजच्याप्रमाणे बोलायचा मूड नव्हता.
काय झालं मेघना, आज मूड काही चांगला दिसत नाही आहे तुझा? सुबोध म्हणाला. काही नाही रे, असंच, झोप झाली नाही म्हणून असेल. झोप उडायला काही कारण? तो तिच्याकडे बघत म्हणाला. काही नाही, असेच. म्हणजे नक्कीच काहीतरी कारण आहे. आता मला नसेल सांगायचं ती गोष्ट वेगळी, सुबोध म्हणाला. तसं काही नाही, आई बाबा जातो म्हणत आहेत परत, म्हणून जरा मूड ऑफ झालाय, मेघना खोटंच बोलली. बस एवढंच? त्यासाठी चेहरा पाडलाय? नशीबवान आहेस, निदान तुझे आई बाबा येऊन राहतात तरी. माझे आई बाबा, त्यांना तर माझ्यापेक्षा त्यांची शेतीची कामेच जास्त महत्त्वाची, सुबोध म्हणाला. मेघना आता थोडीशी हसली. हसतेस काय, खरं तेच बोलतोय. पण आई बाबा गावाला चालले तर मलाही वाईट वाटत आहे. तुला तर घर खायला उठेल ते गेल्यावर. पण काळजी नको करूस, मी आहे ना कंपनी द्यायला, सुबोध म्हणाला. नको मला कुणाची कंपनी, मला करमतं एकटीला, ती नाक मुरडत म्हणाली. बरं राहिलं नाही तर नाही, पण असं तोंड पाडून नको राहू, तुला शोभत नाही तसं. मी कुठे तोंड पाडलंय, तुलाच आपलं काही पण वाटतं, मेघना म्हणाली. हे एवढंसं कारण नाही आहे, नक्कीच काहीतरी वेगळं कारण आहे, त्याशिवाय का हिचा चेहरा एवढा पडलाय. पण सांगेल ती मेघना कसली, सुबोध मनातच विचार करत होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.